अध्याय क्रमांक अठरावा श्री गणेशायन नमः नामधारक सिद्धेव केला म्हणाला महाराज गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र इतके श्रवणीय आहे की ते किती ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही तरी कृपा करून पुढील कथा सांगा बिलवडीत काही काळ वास्तव्य करून गुरु कृष्णाच्या नदीकाठाने पदभ्रमण करीत कृष्णावरुणा संगमावर गेले तेथून पुढे कृष्णा पंचगंगा संगमावर गेले शिवा भद्रा भोगवती कुंभी आणि सरस्वती हो याच त्या पंचगंगा होत्या हे संगम क्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे याचे महात्मा प्रयाग आणि कुरुक्षेत्रानेही जास्त मानतात येथे स्नान केल्याने सहा प्रकारच्या महापाथकांचा नाश होतो येथे अमरेश्वराचे मंदिर असून त्याच्या दर्शनाने जीवाला अमृत्व प्राप्त होते येथे पवित्र उदुंबु वृक्ष आहे त्याचे चौसष्ट योगिनी नित्यवास करतात येथील संगम छटकोळात शुक्लतीर्थ पापविनाश तीर्थ काम्यथव तीर्थ प्रयाग अमर तीर्थ अमरतीर्थ तीर्थ अशी आठ तीर्थ आहेत कृष्णा वेणी पंचगंगा एकूण सात नद्या आहेत त्यांच्या दर्शनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात त्यांच्या स्नान केल्याने अगणित पुण्य लाभ होतो या कृष्ण पंचगंगा संगम औषधी गुरु काही काळ गुप्त रूपाने राहिले त्यानंतर त्यांचे महात्म्य लोकांत प्रगट झाले ते कसे ते सांगतो पंचगंगा संगमावर अमरापूर नावाचे गाव आहे श्री गुरु तेथे भिक्षा मागण्यासाठी जात असत त्या गावात एक गरीब ब्राह्मण राहत असे तो सुशील सात्विक कर्म मार्गाने नीट आचरण नी करणारा व अतिशील असा होता तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालन पोषण करायचा त्याची पत्नी सुशोभावी पृथ्वीवता श्री होती त्या ब्राह्मणांच्या अंगणात एक गेवड्याचा वेल होता त्याला पुष्कळ शेंगा यायच्या एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगावरच गुजरांग करायची एके दिवशी श्रीगुरु भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले त्याने श्रीगुरूंना आदराने घरात नेले त्यांची भक्तिभावे पूजा केली त्यांना भात व गेवड्याच्या शेंगांची भाजी असे भोजन दिले या सेवेने श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले त्यांनी ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्याचा निरोप घेतला व संगमावर जाताना त्यांनी अंगणातील घेवड्याचा वेलोप उपटून टाकला आणि निघूनही गेले श्री गुरूंनी घेवड्या चिवेलाचा उच्चित केला म्हणून ब्राह्मणीला अतिशय दुःख झाले तिने शिवाला देव देत रडू राहिली अरे काय हे दुर्दैव त्या तिला आम्ही काय त्रास दिला म्हणून त्याने आमचे अन्न तोडून टाकले हे तिचे बोलणे ब्राह्मणाला ना रुचले नाही तो रागवून मला यतीश्वरांना दूध देऊ नकोस सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे आपले प्रारब्ध जसे आहेत तसे सर्व घडत आहे घडून आणण्यासाठी तोच कोणाला तरी निमित्त करतो पूर्वजन्मी आपण काही बरी वाईट कर्मे केलेली असतील त्याचीच परिणिती म्हणून या जन्मात सुखदुःख प्राप्त होत असतात जे पेरावे तेच उगवते मग त्यासाठी इतरांना दोष कशासाठी द्यायचा ते येतेश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य त्यांनी आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वाद दिला ते असताना तो त्यांच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही त्यानंतर ब्राह्मणाने ते सर्व वेल एकत्रित करून नदीच्या पात्रात टाकला तो वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमीन खणू लागला त्याने वेलाचे मूळ उठून काढले तेव्हा त्याखाली ते एक कुंभ सापडला त्याने तो घरात नेला त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली तर काय आश्चर्य त्यात भरपूर द्रव्य भरले होते ब्राह्मण व ब्राह्मणीच्या आनंदाला पारावार उरला नाही गुरु आमच्यावर प्रसन्न झाले त्यांनी आमचे दैन्य घालवले हे ईश्वरी अवतार आहेत असे म्हणून जे ते दोघे यतीश्वरांचा जय जयगार करू लागले त्यानंतर ते दाम्पत्य संगमावर गेले त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञाने वंदन केले त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार सांगितला तेव्हा श्रीगुरु म्हणाले या घटनेची कुठेही वाच्यता करू नका जर बोला तर आलेली लक्ष्मी निघून जाईल माझ्याबद्दल काही सांगू नका तुमच्या वंशात लक्ष्मी अखंड नांदेल ते ऐकून दंपत्य धनी झाले श्री गुरूंचा निरोप घेऊन घरी परतले नामधारका ज्यांच्यावर गुरुकृपा होते त्यांच्या घरी दारिद्र्य राहतच नाही म्हणून ज्यांचे दैव्य चांगले नाहीत त्याने श्रीगुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी गुरुकृपेने ये परलो सौख्य प्राप्त होते भक्तांचे कल्याण होते अशा प्रकारे क्रमांक अठरा व्यक्ती संपतो पुढील अध्याय क्रमांक एकोणविसाव्यात आपण नावाड्याची गोष्ट पाहणार आहोत